नमस्कार, आज आपण हनुमान विद्यालय निढळ येथील शाळेची सुंदर अशी इमारत पाहणार आहोत आणि या शाळेच्या माहिती आपण माजी विभागीय आयुक्त व शिक्षण चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब यांच्या कडून आपण या शाळेविषयी माहिती घेणार आहोत. ही खूप सुंदर अशी शाळा या ठिकाणी आणि शाळेचं संपूर्ण नवीन नूतनीकरण केलेलं आहे आणि ही इमारत आणि शाळा आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी पाहावी.
दुसरं, रयत शिक्षण संस्थेमध्ये एक असं एक नवीन संकल्पना काही लोकांनी रुजवत आणलेली आहे बऱ्यापैकी, की जेव्हा स्लॅबमधून गळती होते तेव्हा त्या गळती काढण्यासाठी काय म्हणतो आपण त्याला, वॉटरप्रूफिंग करणं, त्याच्याऐवजी आता स्पेसेस बसून त्याला ह्या शीट टाकायचं त्याच्यावरून. त्यामुळं स्लॅबवर पाऊसच पडत नाही, पाणीच येत नाही, ते पाणी बाहेरच्या बाहेर निघून जातं आणि त्याचा फायदा काय होतो की लुक चांगला येतो.
बरोबर.
म्हणजे मग आम्ही काय केलं की त्याचा फायदा घेऊन याच्यावर इथं याच्यावर फार गळती होती, त्यामुळे मग याच्यावर आम्ही समोरच्याचा लुक बदलला आर्किटेक्टची मदत घेऊन आणि एलिव्हेशन त्यामुळे ब्युटिफुल झालं. हे जे पोल पिलर्स होते तर हे पिलर्स असे बारके होते, त्या काळामध्ये काढले होते. पहिल्यांदा ह्याचं RCCचं ऑडिट करून घेतलं तर त्यांनी सांगितले की बिल्डिंग खटखटीत आहे, फक्त हे भविष्यामध्ये गेलं. आत्ताच्या बिल्डिंग आणखी 50 वर्ष, जुन्या पद्धतीमध्ये करून सुद्धा 40 वर्ष चालले, ही बिल्डिंग 50 वर्ष चालेल, पण हे पिलर्स धोका देऊ शकतात.
बरोबर.
मग आम्ही ह्या पिलर्सची टेक्निकल हे करून त्याचं संपूर्ण खोलून काढलं आणि पुन्हा त्याचं वाढवलं. त्यामुळे RCCचे पिलर जे आहेत ना पूर्वीचे छोटे होते ते आता मोठे केले साईज प्रमाणे. त्याच्यानंतर मग आम्ही जुन्या खडक्या स्लायडिंगच्या जे MS मधल्या विंडोज होत्या जुन्या काळात, तर त्या विंडोज सगळ्या काढूनच टाकल्या आणि नवीन विंडोज बसवल्या. हे दिसतात ना, स्लायडिंग विंडोज सगळ्या काढून टाकल्या. पण दरवाजे पण असे होते की बोलायचं काम नाही, ते दरवाजे चौकटीसह काढून टाकले आणि नवीन चौकटी बसवल्या आणि त्याला नंतर हे लॅमिनेट बसवले आणि एक सुसंगती आणली पूर्णपणे.
दरवाजे एकच सगळ्या
कॉर्पोरेट झाला. त्याच्यानंतर मग आतमध्ये कपाटं होती, त्याला अशा जाळ्या जाळ्या काहीतरी MS लावल्या होत्या, त्याला सामान ठेवायला जागा नाही, धुरळा. तुम्हाला दाखवतो आतमध्ये, ते पण बदललं. क्लासरूममध्ये आज जे म्हणून काय बेस्ट असू शकतं जगामध्ये, जगाचा शब्द वापरतो, ते बेस्ट आपण क्लासरूममध्ये आणलेलं आहे. काय बदललं तर जुने बेंचेस होते लाकडी, आजोबांच्या काळापासूनचे होते ते, तर ते सगळे बेंचेस आपण बदलले, नवीन डिझाईन केले. रयत शिक्षण संस्थेसाठी नवीन डिझाईन केले आम्ही. आमचं स्वतःचं फर्निचरचं वर्कशॉप सेंटर आहे मोठं, म्हणजे सगळे बेंचेस आमच्याकडूनच घेऊन जायचे असतात रिजनेबल रेटमध्ये, बाहेरच्या तुलनेमध्ये फक्त कॉस्टच असते, टू the cost दिले जातात.
त्यामुळे आम्ही तिथं एक डिझाईन केला की आताचे जे बेंचेस आहेत त्याच्याऐवजी नवीन बेंचेस कसे असू शकतात, त्याचं आपल्याला डिझाईन दाखवतो. त्याच्यावर खूप 3-4 महिने काम केलं मी आणि सचिवांनी. आणि एक नवीन म्हणजे 3 प्रकारचे आहेत. एक तर जुन्या काळातले ज्यांची आर्थिक परिस्थिती बरी नाही ते काय म्हणतो जांभळाच्या बाबळीच्या फळ्या, आणि ज्यांच्याकडे बरी परिस्थिती आहे मध्ये सागवानाच्या फळ्या आहेत, तेच लाकडाच्याच. आपण याच्यामध्ये डिझाईन RC म्हणजे MS मधलं डिझाईन केलं, त्याला पावडर कोटिंग केलं, 18 mmचा प्लाय वापरला आणि त्याच्यावर लॅमिनेट लावले कलरफुल. हे तानापी हिनीपाजाचे कलर सगळे चॉईस केले आणि ते इथं तशा पद्धतीने ब्युटिफुल बेंचेस, व्हेरी कम्फर्टेबल. म्हणजे आम्ही हे सगळं पूर्ण केल्यानंतर ते कसे आहेत बेंचेस, त्याच्यामध्ये काय सुधारणा पाहिजे असेल तर आम्ही खूप काम केलं. कारण आमच्या मॅनेजिंग कौन्सिल समोर मांडले मिटिंगच्या दिवशी आणि तुम्ही सगळ्यांनी बसून सांगा हे तुम्हाला आवडलं का, तुम्हाला काय दुरुस्त्या करायच्या आहेत का. मग त्यांनी काय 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 सूचना केल्या. एकानं सांगितले की साहेब मला पायवर येऊन बसता येत नाही. म्हणजे तुम्ही मोठे आहात, छोट्या मुलाला काय अडचण नाही, पण तरी विचारात घेताना एका इंचानं उंची वाढली मग त्याला बसता यायला लागलं. तो व्हेरी कम्फर्टेबल. आणि हा मॉडेल म्हणून आम्ही समजा संस्थेमध्ये वापरणार आहोत. ऑप्शन दिलेला आहे, नंबर 1 जुना, नंबर 1 तुम्ही सागवान, नंबर 3 हा ऑप्शन. ज्यांच्याकडे पैसे असतील तुम्ही त्या त्याप्रमाणे करा. भविष्यामध्ये घेताना शक्यतो 50 घेण्याच्या ऐवजी 40च घ्या, पण हे घ्या.
हे घ्या, बरोबर.
त्याचे रेट सर्क्युलेट केलेले आहे की 5,000, 7,000 आणि 7,500 असं.
बरोबर.
तर त्याच्याप्रमाणे लगेच काय सगळे बदलणं शक्य नाही, पण इतकं भविष्यामध्ये घेताना तरी नवीन घ्या, एका वर्गासाठी तरी नवीन चांगले घ्या.
बरोबर.
हा झाला ते. त्याच्यानंतर मग आम्ही प्लॅटफॉर्म असतात शाळेमध्ये, तर ते प्लॅटफॉर्म उभं राहायचं, मग त्याच्यावर टेबल, ते मुवमेंटला खूप अवघड पडतं. दुसरं असं की जाता येता स्वच्छता करण्यासाठी खूप अडचणीचं ठरतं. तर एक काळी सुरू झालं होतं जिल्हा म्हणजे पूर्वी कधी मामदार बसायचं पण त्याला असा स्टेज असायचं, मग त्याच्यावर तो दंडाधिकारी, त्याचं पण आता सगळं निघून गेलं. ते हळूहळू ते आता ब्रिटिश सगळं सोडून दिलं पाहिजे. मग त्याप्रमाणे आम्ही काय केलं की ते सगळं काढून टाकलं सुरुवातीलाच. प्लॅनिंग एवढं सुंदर केलं की आतमध्ये आपण CCTV बसवलेला आहे आणि CCTV नुसतं व्हिज्युअल नाही, ऑडिओसह, ऑडिओ व्हिज्युअल CCTV आहे.
ओके,
त्याच्यामुळे मुख्याध्यापक चेंबरमध्ये बसून 8वी बच्या शिक्षक कसा शिकवतोय त्याला कळतं.
ते कंट्रोल रूम हो, बरोबर.
ठिकाण नाही बघ दिसतंच त्याला. ऑडिओ येतो ना, कसा शिकवतोय, कसा उभा राहतोय, त्याच्या वर्गामध्ये त्याचं कंट्रोल आहे का नाही, मुलं कोणकोणते टार्गेटपणा करतात, हा हे सगळं कंट्रोल करू शकतात मुख्याध्यापक. तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे फिजिकली. त्यामुळे CCTV, public address system, जरा संगीत चालू लाईफ नाही आहे. आपण आता पब्लिक ॲड्रेस सिस्टीम सगळ्या रूममध्ये, बाहेर कॅम्पसमध्ये सनईचं वादन सुरू केलं तर संपूर्ण कॅम्पसमध्ये मी मगाशी ॲड्रेस केलं मुलांना तिथं बसून, सगळे आपापल्या रूममध्ये बसले होते, मी त्यांना ॲड्रेस केलं की हे करा ते करा. ते छोट्या छोट्या सूचना सगळीकडे द्यायच्या असतात, तर त्याच्यासाठी केलं. आणि ह्या सगळ्यामध्ये मग आता टेबल काढून टाकलं, स्टेज काढून टाकलं, तर मग आम्ही पोडियमच्या काळामध्ये खडूफळा होता. मी नेहमी सांगताना सांगतो की शाळा आमची खडूफळ्याला महाग होती, म्हणजे 75 पर्यंत 80 पर्यंत खडूफळ्यासाठी पण 2 रुपयाची वर्गणी, 1 रुपयाची वर्गणी कोणी देत नव्हतं.
तिथं 1983मध्ये मी सिव्हिल सर्व्हिस जॉईन केल्यानंतर सगळ्याला एकत्र घेऊन कामाला सुरुवात केल्यानंतर ती 10 एकर जागा आम्ही डोनेशन दिली निर्मळ समाजानं. आणि त्याच्यानंतर आम्ही 10 वर्ष ही इमारत बांधत होतो. फक्त गावातल्या लोकांच्याकडून पैसे घेतले, ते एक पैसा कोणाकडून घेतला नव्हता, बाहेरून नाही घेतला. आणि 10 वर्ष काम केलं. ते आमचं फाउंडेशन होतं. लोकांना गावाच्या खिशातनं पैसे द्यायचे असतात आणि त्याच्याशिवाय काय होत नसतं, हे त्याची सवय लागली. मग तुम्हाला आश्चर्य वाटते की आज वर्षभरामध्ये निढळ गावामध्ये कमीत कमी 15 ते 20 लाख रुपयाची देणगी जमा केली जाते वेगवेगळ्या कारणानिमित्तानं, आणि प्रत्येक कुटुंब सहभागी होतं आपापल्या परीनं. बरोबर आहे ना? म्हणजे वर्षभरामध्ये पारायणाचा कार्यक्रम आहे, यात्रेचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर पण गणेशोत्सव आहे, पुन्हा नवरात्र आहे, शिवजयंती आहे. या सगळ्या कार्यक्रमाला, शाळेतले कार्यक्रम आहे, तिकडं दिंड्याचं जेवण आहे.
दिंड्याचं जेवण आहे.
म्हणजे सगळं लोक, म्हणजे तेव्हापासून जे 1983 ते 93 जे काय आम्ही फाउंडेशन टाकलं ते आज प्रत्येक मनुष्य देतो. मुंबईचे नोकरवर्ग संघटना देते. तर मग आम्ही असं ठरवलं की खडूफाळा काळा ब्लॅक बोर्ड, ब्लॅक नावच त्याचं ब्लॅक बोर्ड होतं. नंतर आला व्हाईट बोर्ड, नंतर आला ग्रीन बोर्ड, आणि आता लेटेस्ट जे आहे ते इंटरॅक्टिव्ह पॅनेल, म्हणजे स्मार्ट TV थोडक्यात. त्याला तुम्ही इंटरनेटला पण जोडू शकता, तुमचा पेनड्राईव्ह जोडू शकता. त्याच्यानंतर शिक्षकांना काही उपक्रम केले असतील तर ते करताय. म्हणजे तुम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनेलद्वारे लाईव्ह म्हणजे बायजूजमध्ये जे यायचं, why Byju's become very famous, त्यानंतर त्याची अडचण निर्माण झाली, सोडून देऊया, पण Byju's become very famous, it was different than others. आणि म्हणून आपण इंटरॅक्टिव्ह पॅनल सगळ्या वर्गामध्ये बसवलेले आहेत, जे आमच्या मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये पण 2 किंवा 3च आहेत. पण आम्ही म्हटलं की आणि ते सगळं अप टू क्लासरूम सगळं फॉल सिलिंग केलेलं आहे, लाईट्स खूप असतात, आता लाईट नाही आहे. त्याच्यानंतर मग इथं CCTV इथं बसणार आहे, सॉरी त्याचं पॅनेल, कंट्रोल पॅनेल जे आहे ना ते इथं बसून त्यांना समोर दिसेल. त्यांना ज्या म्हणजे पाचवी ब बघायचं, पाचवी ब फुल दिसेल त्याला, तिथल्यापेक्षा इथून चांगलं दिसेल त्याला. आणि मग त्याला इथून सूचना द्यायची असलं ना तर तो देऊ शकतो. शिक्षकांना सूचना पण देऊ शकतो की सर जरा तुमच्या वर्गात गोंधळ चाललाय. तर त्याचं कंट्रोल इथं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पब्लिक ॲड्रेस सिस्टीमचं पण त्याच्यानंतर मग होतो नंतर इथं संपूर्ण ऑनलाईनच आहे सिस्टीम. आता क्लार्क एकच आहे, पण एक सध्या नाही, तो इथे येईल. आणि मग त्याप्रमाणे त्याला लाईट, पंखा. प्रत्येक क्लासरूममध्ये एकच बल्ब होता, 60चा बल्ब, आणि तो तांबडा तांबडा उजेड होतो, व्हाईट पण नाही.
आभाळात.
मग असं.
हे सगळं लायब्ररी, पुस्तकं, हे सगळे पुस्तकासाठी केलेलं आहे आणि हे रिडिंगसाठी केले, ज्यांना येऊन बसायचं म्हणजे स्टाफ असो, त्यामुळे काय सगळेच काय अजून या स्कूलमधले मुलं काय फार लायब्ररीमध्ये बसायचं बघ नाही, पण त्याच्यातले जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना तर काय मार्गदर्शन करायचं आहे, काउन्सिलिंग करायचं आहे, मल्टीपर्पज झाले.
नाही, स्कूलमध्ये काय बसायची गरज नाही.
बरोबर.
9, 10 ची बसणार.
हां, 9, 10ची बसणार आणि त्यामुळे मार्गदर्शन करायचं आहे, काउन्सिलिंग करायचं आहे, काय मल्टीपर्पज झाले.
हा सेगमेंट सगळ्या स्कूलमध्ये आहे का ग्रंथालय?
नाही, आता सगळीकडे काही ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं, हे सगळ्या विंडो बदलल्या, हे सगळं बदलून टाकलं. ओके, हे सगळं बदललं, फक्त स्ट्रक्चर आहे, भिंती फक्त आहे, बाकी काय नाही. या. हा नाही, हा स्टाफ रूम आहे, हा स्टाफ रूम आहे आणि इथं कॉन्फरन्स हॉल म्हणून पण त्याचा वापर होईल. ज्यावेळेला मुख्याध्यापकाला काही कॉमन सूचना द्यायच्या असतील तर मुख्याध्यापक इथं बसेल, स्टाफ इथं बसेल. ॲक्च्युली 14च लोक आहेत आमची, 14 पुढंच बसतील. यात आपलं समजा आले तुम्ही सगळे म्हणजे म्हणून खुर्च्या मांडल्या आणि तिथं फक्त बाकी मागच्या बाजूला सोफा असणार आहे, या बाजूला एक सोफा, या बाजूला एक सोफा, कोणाला कम्फर्ट पाहिजे असेल. आणि हे सगळ्यांचा हा प्रत्येकाचा ह्याला काय म्हणतात आपण? पिजन्स. जरा उघडून दाखवा ना एक. हे सगळ्या शिक्षकांना एक एक दिलंय, त्याच्या छत्रीपासून सगळं सामान बसलं पाहिजे, छत्री, पर्स, हा हो. खालचा एखादा उघडा असं. तर हे सगळं त्याचे पेपर्स तपासायचं, हे तो कुठेतरी ठेवतो.
उघड्यावरती काहीच नाही.
नाही, काहीच नाही उघडं, म्हणजे त्याला त्याचं त्याचं मटेरियल सगळं राहिलं ना, त्याला काय प्रश्नच नाही ना. हे कोण कुठं आहे?
लॉकर असल्यावर सुरक्षित आहे.
हा, तुझं पर्सनल ठेवायचं असेल, सगळे पेपर ठेवायचे असेल, आपलं ते मशाल. तुम्हाला सांगितलेलं हे फॅन्स, त्याच्यानंतर पुन्हा हे सगळं फॉल सिलिंग, हे पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, तो तिथं आहे तो कॅमेरा, कॅमेरा द्या कम्प्लीट. ते ते उघडा जरा, ते तो असं येतो ना. हा हा
आता व्यावहारिक जगात काय झालं ते मुलांना इथेच भेटते ना शाळेत.
हा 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 आता हे पण प्रत्येक क्लासरूममध्ये आहे, त्या क्लासरूम क्लास टीचरसाठी प्रत्येक क्लासरूम आहे, पण क्लासरूम बघितले नाही अजून. तर आता या, मी आपल्याला सांगितलं ना की हे स्लायडिंग विंडोज ज्या केलेल्या आहेत ना, स्लायडिंग विंडोज आहे, त्याला काही सगळंच काढून टाकलं होतं. हा त्याला ग्रॅनाइटचा कट्टा बसवला, बरोबर आहे ना? ते सगळं काढून टाकलं, बाहेरचं हे केलं आणि हे स्लायडिंग आहे, उजेडचा प्रश्न नाही, हवा येते, मागचं दिसते सगळं. आणि व्हर्टिकल ब्लाइंड्स बसवले, हॉरिझॉन्टल ब्लाइंड्स बसवले.
सगळ्या क्लासरूममध्ये. आता हे सगळं माहिती आहे आणि करून घेता येत आहे, म्हणजे याला खूप मेहनत घ्यावी लागते.
नाही.
बरोबर. खूप वेळ द्यावा लागतो, मेहनत करायला लागते. आता आमचे सगळे मुख्याध्यापक आणि ते सगळे हे पसंत करायला 2 महिने. पोरं शाळेत घरी जायचे नाही पाहिजे किंवा यायची ओढ लागली पाहिजे त्याला. या.
यत्ने तो देव जाणावा.
येस, आता एक आपण इंटरॅक्टिव्ह पॅनल.
हाथ ऊपर करके बैठाना है आपको.
Thank you. काय वर्ग, कुठला वर्ग आहे तुमचा? अरे, मराठी शाळेत इकडं आला का तुम्ही आता? हे आताच मागच्या 2 महिन्यामध्येच. आधी कुठं होता? कशी आहे मराठी शाळा? मराठी शाळा चांगली आहे का हायस्कूल चांगला आहे? उलटा. बसा बसा. तुम्हाला या शिकवा सर.
चल.
देखिए, खेत में नन्हे नन्हे अंकुर निकल आए. जब रामदेव के चारों बेटे खेत में पहले दिन गए थे, क्या ढूंढने के लिए गए थे पहले दिन?
हे आपला लेसनच आहे ना?
हाथ ऊपर करके बताइए, क्या ढूंढने के लिए गए थे पहले दिन? हाँ, बताइए. गड़ाधन. बहुत बढ़िया, उनके लिए तालियां बजाओ. लेकिन गड़ाधन ढूंढने के लिए गए, चारों के चारों बेटे गड़ाधन ढूंढने के लिए गए, लेकिन उनको मिला क्या नहीं गड़ाधन? हाथ ऊपर करके बताना है, गड़ाधन मिला क्या उनको? हाँ, बताइए आप. नहीं मिला. बहुत बढ़िया, उनके लिए ताली बजाओ. गड़ाधन उनको नहीं मिला. जब वह तीसरे दिन खेत में से लौट के आ रहे थे, आ रहे थे ना लौट के, लौट के आते समय उनको रास्ते में उनके पिताजी के दोस्त मिले. कौन मिले पिताजी के? हाँ, पिताजी के दोस्त का नाम क्या है?
इथं मी बोलतोय, कोणतरी सांगतोय हे. इथं मी बोलतो तिथून.
हाँ, चलो, आप बताइए.
सर, सर, आम्हाला थोडा छान चाललं तुम्ही.
हाँ.
हा, मग तेच की म्हणजे सॉरी, पाचवीचा लेसन शिकवता हिंदीचा तुम्ही. त्याचा तुमच्याकडे व्हिडिओ आहे सगळा, म्हणजे ह्याचा व्हिडिओ आहे का काय?
टूल्स वापरायचे असेल तर मॅथमॅटिक्सचे टूल्स सुद्धा आपण डायरेक्ट पट्टी, त्याचबरोबर रुलर सुद्धा आपण डायरेक्ट यूज करतो. त्यामध्ये जर 6 सेंटीमीटरचा सर्कल काढायचा.
हॅलो हॅलो.
हा.
रयत शिक्षण संस्थेचे हनुमान विद्यालय निढळ सर्व पत्रकार बंधूंचे आणि ग्रामस्थांचे आपण स्वागत करीत आहे. येत्या 5 तारखेला अर्थात शिक्षक दिनाच्या दिवशी 5 सप्टेंबर 2024 येत आहे.
शेप्स काढायचे.
त्यानिमित्ताने आज सर्व शाळा लघुग्रहाच्या स्वरूपामध्ये इथे काम करताना दिसत आहे. सर्व अतिथींचे मनपूर्वक स्वागत. Thank you.
Thank you.
अशा पद्धतीने आपल्याला
बरं आहे मुलांना
म्हणजे थोडक्यात आपल्या मोबाईल सारखं.
आता तुम्हाला ज्याला हे हृदय शिकवतील की नाही हृदय, त्याला लाईव्ह हृदय दिसतंय इथं.
हो, बरोबर.
त्यामुळं आपण पूर्वी ड्रॉइंग काढायचो, मग इथं झडप आणि तिथं खालची झडप वर वरची खाली, आपल्याला समजेल ते आता हे त्याला दिसतं, म्हणजे त्याला लाईफ लॉंग ते कळेल सुद्धा की काय म्हणजे.
शिक्षकांना गणितात यायची अडचण.
पिंक आवडतोय? अरे अरे, पिंक इथं नाहीच आहे. तुला ग्रे आवडतोय? अच्छा, तुला रेड आवडतोय? तुला बरोबर बेंच मिळालाय. गुड.
आवाज कमी जास्त सुद्धा करतो.
Sections of the heart are the right atrium, right ventricle, left atrium, and left ventricle. Right atrium. Next, your blood moves into your right ventricle, which sending blood heart to pick up oxygen.
आवाज वाढवा अजून. आवाज वाढतोय.
Finally, your left ventricle contracts, sending oxygen-rich blood out of your heart to your body.
हम जिंदा नहीं रह सकते। जब कोई बच्चा अपने माँ के पेट में जाकर हो जाता है, उसे उसके अंदर दिल का धड़कना
त्या मुलांचे अंडरस्टँडिंग लेवल, थिंकिंग लेवल सगळं फार वरच्या हरोजनला जाणार आहे सगळं.
से जानते हैं कि हमारा दिल कैसे और क्या काम करता है।
Thank you. जरा लिहून दाखवा ना.
दिल का काम।